अंबाजोगाई शहरात ऐतिहासिक व पारंपरिक शिवजयंती उत्सव प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या संदर्भात शासकीय विश्रामगृह येथे नुकतीच सर्व समाज बांधवांची एकत्रित बैठक संपन्न झाली. या बैठकीत अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागातून असंख्य युवा वर्ग मोठ्या संख्येत उपस्थित होता. सर्वांमते प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही पुन्हा एकदा रणजित चाचा लोमटे यांची सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अंबाजोगाई शहरात एकोणीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात सह अंबाजोगाई शहरात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सार्वजनिक शिवजयंती उत्सवानिमित्त मुख्य रस्त्यावरील सर्व महामानवाचे चौक सजवण्यात येणार असून मुख्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व जाती धर्माच्या तरुणांनी, नागरिकांनी या शिवजयंती उत्सवाचा सहभाग नोंदवावा व यावर्षीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रणजित चाचा लोमटे यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या माध्यमातून केले आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आज या अंबाजोगाईच्या रेस्ट हाऊस या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती समितीचा बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. अगदी उत्साहानं या ठिकाणी सोशल मीडिया असेल, वैयक्तिक फोन कॉल असतील, निरोपामार्फत निरोप असतील, सर्व शिवप्रेमी या ठिकाणी जमा झाले. सामाजिक, राजकीय काम करणारे कार्यकर्ते आणि रणजित चाचाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी त्यांना आतापर्यंत साथ दिलेली त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सर्व आमच्या सर्व समाजाचे, सर्व समाज घटकातील, सर्व जाती धर्मातील सर्व युवक कार्यकर्ते या ठिकाणी आज बैठकीला हजर होते. आज सर्वानुमते या ठिकाणी सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती अंबाजोगाईच्या अध्यक्षपदी सन्माननीय रणजित चाचा लोमटे यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. सर्वांच्या सूचनेप्रमाणे प्रति कार्यक्रम ठरलेला आहे. त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये शिवजयंतीच्या माध्यमातून जे जे कार्यक्रम या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी होतील. अतिशय उत्साहानं आणि सर्वांना, सर्व अंबाजोगाईकरांना घेऊन ही शिव शिवजयंती होईल. या ठिकाणी मी रणजित चाचाच्या माध्यमातून अंबाजोगाईकरातील सर्व सर्वांना आणि सर्व कुटुंब प्रमुखांना किंवा सर्व घरांना या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोकांनी विनंती लोकांना विनंती करतो की आपण या महोत्सवात या ठिकाणी सा सामील व्हावं आणि हा शिवजयंतीचा आनंद आपण या ठिकाणी घ्यावा. धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाच्या निमित्तानं अंबाजोगाई शहरामध्ये सार्वजनिक जयंती उत्सव समितीची स्थापना करण्यात आली, यामध्ये आदरणीय रंजीत चाचा लोमटे यांची सर्वानुमते एकमतानं या ठिकाणी निवड करण्यात आली. त्याचबरोबर या जयंती उत्सव उत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळे जे उपक्रम आहेत हे संविधानिक भारताच्या दिशेनं हे डिझाईन करण्याच्यासाठी एक कार्यकारी मंडळ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. त्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या ज्या काही जिम्मेदाऱ्या आहेत त्या जिम्मेदार जिम्मेदाऱ्या सर्वांना प्रदान करण्यात येणार आहेत आणि एक व्यापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आणि यातून पूर्ण महाराष्ट्राला नव्हे देशाला दिशा देण्याचा एक संकल्प या निमित्तानं आम्ही या ठिकाणी म्हणजे निर्धारित केलेला आहे. या ठिकाणी थांबतो.
आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये इथून मागच्या काळात सुद्धा आदरणीय रणजित चाचा लोमटे यांच्या पुढाकारानं ती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत होती. यावर्षी सुद्धा रणजित चाचा लोमटे यांची सर्वानुमते छत्रपती शिवाजी महाराज जयंती अंबाजोगाई सार्वजनिक यांच्या अध्यक्षपदी रणजित चाचाची निवड झालेली आहे. व यावर्षीच्या जयंतीमध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून सर्व अंबाजोगाई शहरातील सर्व सामाजिक घटकांना सोबत घेऊन यावर्षीची जयंती थोड्या वेगळ्या पद्धतीनं साजरी करायचा असा सगळ्यांचा मानस आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वजण इथून पुढे रणजित चाचा सोबत राहून जो सामाजिक सलोखा समाजातला बिघडत चाललेला आहे तो सामाजिक सलोखा कसा कायम ठेवता येईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
रणजित चाचा अंबाजोगाई सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी आपली पुन्हा एकदा निवड करण्यात आलेली आहे. यावर्षीची शिवजयंती उत्सव कशा प्रकारे असेल?
सर्वांना सर्वप्रथम मी अध्यक्ष नसून आपण सर्वजण या शिवजन्मोत्सवाचे अध्यक्ष आहात हे अगोदर मी सांगतो. कारण सध्या मला वाटतंय महाराष्ट्राला दिशा देणारा हा शिवजन्मोत्सव गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे, पण सध्याची परिस्थिती पाहता महाराष्ट्राला दिशा द्यायची नाही, मला वाटतंय आपल्या बीड जिल्ह्याला दिशा देण्यासाठी हा शिवजन्मोत्सव यावर्षी आम्ही सर्व जाती धर्माचे लोकत्र एकत्र येऊन करण्याची दिशा ठरवत आहोत व आपल्या अंबाजोगाई शहरापासून याची सुरुवात करावी आणि त्याचं निमित्त शिवजयंती असावं हे मी या ठिकाणी सांगतो. तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हा शिवजन्मोत्सव पारंपरिक अति अतिशय भव्य दिव्य असा करण्याचा प्रयत्न या बैठकीमध्ये झाला. तसेच आमचा जो मानस आहे, आत्ताची जी आमची तालुका ग्रामीण भागाची जी बैठक झाली त्या बैठकीतून असं ठरलं की येणाऱ्या काळात फक्त शिवजयंतीपुरतीची बैठक नसून येणाऱ्या काळात प्रत्येक शहरात जेवढे जेवढे महापुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, पुन्हा आपला रमजान महोत्सव असेल, अनेक काय त्यांच्या जयंती असतील, अहिल्याबाई होळकर असतील, या सर्व महापुरुषांच्या जयंतीचं आम्ही असंच या माध्यमातून या जयंतीच्या निमित्तानं असंच एकत्र येऊन प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करून सामाजिक एकोपा कसा जपता येईल याच्याकडे जास्तीत जास्त आमचं लक्ष राहील.